सोलापूरमध्ये होत असलेल्या शंभराव्या विभागीय नाट्य संमेलनात आपण प्रमुख पाहुणे म्हणून या अशी विनंती करत पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांना जनवात्सल्य इथे जाऊन आग्रहपूर्वक निमंत्रण दिलं.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे बुधवारी सतरा जानेवारीपासून तीन दिवसांच्या सोलापूर दौऱ्यावर आहेत. त्यांच्या तीन दिवसांच्या दौऱ्यात ते विविध कार्यक्रमांना भेटी देणार आहेत. शिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोलापुरात होत असलेल्या कार्यक्रमालाही ते उपस्थित राहणार आहेत. राज्यात सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेले असताना चंद्रकांत पाटील यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांची घेतलेली भेट चर्चा करणारीच ठरत आहे. सोलापूर ही नाट्य चळवळीची नगरी असून यंदाच्या वर्षी होत असलेल्या शंभराव्या विभागीय नाट्यसंमेलन आयोजनाची मोठी आणि ऐतिहासिक जबाबदारी सोलापूरच्या नाट्यरसिकांवर आलेली आहे. ती यशस्वीपणे पार पाडण्यासाठी विविध पातळ्यांवर प्रयत्न सुरू आहेत. या संमेलनाचे स्वागताध्यक्ष पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे आहेत. बुधवारी सायंकाळी सव्वा पाच वाजण्याच्या सुमारास चंद्रकांत पाटील यांनी सुशीलकुमार शिंदे यांची भेट घेऊन नाट्यसंमेलनास उपस्थित राहण्याचं निमंत्रण दिलं. या भेटीमुळे राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. एकीकडे सुशीलकुमार शिंदे यांना भाजपनं ऑफर दिल्याचं खुद्द शिंदे यांनीच दोन दिवसांपूर्वी सांगितलं होतं. त्याला उत्तर देताना प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आम्ही कोणतीही ऑफर सुशीलकुमार शिंदे यांना दिली नव्हती असं सांगितलं. एकूणच लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं चंद्रकांत पाटील आणि सुशीलकुमार शिंदे यांच्या भेटीमुळे राजकीय चर्चा मोठ्या प्रमाणात होऊ लागली आहे.
त्या संमेलनाला सत्तावीस तारखेच्या उद्घाटनाला त्यांनी स्वतः ते खूप चांगले कलाकार, अनेक महाविद्यालयीन जीवनात त्यांनी नाटकांमध्ये भाग घेतलेला, अठ्ठ्याऐंशीवा नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष होते, म्हणून आम्ही निमंत्रण द्यायला आलो होतो की तुम्ही सत्तावीस तारखेला उद्घाटन त्याला यावं. त्या व्यतिरिक्त कुठलाही राजकीय विषय नाही.
आमंत्रण दिलं. आपल्या सोलापूरला नाट्यसंमेलन होतं बा शंभरावं, त्याच्याकरता त्यांनी यावं म्हणून मला आमंत्रण दिलं. ती चांगली प्रथा आहे. त्यांनी म्हणजे आपलं संपर्क मंत्री, पालकमंत्री येतात, त्या लोकल लीडर्सना अशा प्रकारे आमंत्रण देतात, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. नाहीतर ते पार्टीचं होऊन जातं. पण त्यांनी ते तसं केलं नाही, सगळ्यांनी आलं पाहिजे अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे, तीही सुसंस्कृत आहे.